नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बाहेर जशी मिळते पावभाजी ती टेस्ट एक सिक्रेट चटणी बनवून आज आपल्या पावभाजीला आपण ती आणणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. ही चटणी कशी करायची की ज्याच्यामुळे आपल्या पावभाजीची टेस्ट खूप सुंदर आणि बाहेर जशी आपण खातो तशीच लागते कशी, हे आज आपण आजच्या पावभाजीच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. तर पावभाजीसाठी इथं 2 बटाटे, 2 टोमॅटो, 3 कांदे, एक अर्धा पाव एवढा फ्लावर, एक सिमला मिरच, एक बीट घेतलं आहे, एक गाजर आणि इथं अर्धा कप एवढं फ्रोझन वाटाण्याचं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर या प्रमाणात साधारण 3 जणांसाठी आरामात पावभाजी होते. तर हे सगळं साहित्य आपल्याला सगळं स्वच्छ धुवायचं आणि बारीक चिरून हे आपल्याला कुकरला लावायचे. तर यातलं कुकरला बटाटा, वाटाणा, गाजर आणि फ्लावर, बीट एवढं साहित्य आपल्याला कुकरला लावून घ्यायचे. बाकी शिमला मिरच, टोमॅटो आणि यातले 2 कांदे हे आपल्याला कुकरला नाहीत लावायचे. एक कांदा बारीक चिरून आपल्याला कुकरमध्ये लावायचं आहे. तर पहिल्यांदा सगळं स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचं. त्याचबरोबर आपण जी चटणी करणार आहोत तर त्याच्यासाठी इथं काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, सुक्या मिरच्या. त्या आपल्याला साधारण थोड्याशा कोमट पाण्यात भिजत घालायच्या. आपला कुकर ही होईपर्यंत त्या छान भिजतात. एक 5-7 ही काश्मीरी लाल मिरची घ्यायची. अशा पद्धतीने हे सगळं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. फ्लावर गरम पाण्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि कुकरमध्ये थोडंसं तेल टाकायचं. त्यानंतर थोडंसं बटर टाकायचं. बटर थोडंसं वितळून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये कांदा, आपण जे सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. फ्लावर टाकून घ्यायचा, गाजर, वाटाणा हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. बीट टाकायचं. बीटामुळे आपल्या भाजीला खूप सुंदर असा रंग येणार आहे. आपण ह्याच्यामध्ये रंगाचा अजिबात वापर करणार नाही. नॅचरल कलर आपल्याला ह्या बीटमुळे येणार आहे. त्यामुळं बीट नक्की तुम्ही पावभाजी करताना वापरा. सगळ्या ह्या भाज्या आपण थोड्याशा परतून घ्यायच्या. मग त्यानंतर साधारण एक टेबलस्पून एवढा पावभाजी मसाला घालायचा. मीठ घालायचं चवीनुसार आणि भाज्या बुडतील इतपत आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडंसं गरम पाणी घालायचं, एकदम गार पाणी नाही वापरायचं. सगळं थोडंसं परतायचं हे आणि मग भाज्या बुडेल इतपत आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर ह्याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात कुकरच्या. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर त्या भिजलेल्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यात घ्यायच्या, थोडंसं पाणी बरोबर त्याच्या घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या, साधारण 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. ह्या चटणीमुळं पावभाजीची टेस्ट खूप सुंदर लागते. अगदी तुम्ही बाहेर जशी पावभाजी खाता तीच टेस्ट लागते. त्यामुळे नक्की ही चटणी तुम्ही बनवून बघा. त्यानंतर इथं अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं. मिक्सरला मग एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची या चटणीची. अशा पद्धतीने एकदम बारीक अशी मिक्सरला करून घ्यायची. आता भाजी करताना आपल्याला आधी कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरच हे एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे. जेवढं बारीक चिरता येईल एवढं तुम्ही चिरा, किंवा तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा बारीक केलं तरी चालतंय. चॉपरमध्ये सुद्धा खूप सुंदर असं बारीक होतं. शिमला मिरच्या ती सुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायची.
टोमॅटो घेताना त्याची बिया नाही घ्यायच्या, असं साईडनं कट करायचं म्हणजे त्याची स्किन येते आणि बिया आतमध्ये राहतात. ते सुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपले हे भाजीची सगळी तयारी आता झालेली आहे. टोमॅटो, कांदा, शिमला मिरची बारीक चिरून झाली. आता कुकर पण झाला आहे का बघूया. कुकर आपला झालेला आहे. भाज्या शिजल्या का नाही ते चेक करायचं. भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. तर आता आपण पावभाजी करायला घेऊया. एका पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं. थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त घ्यायचं. चमचे मी घेतलेलं आहे तेल. आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बटर टाकून घ्यायचे. तेल आणि बटर टाकल्यामुळं भाजीची टेस्ट खूप सुंदर लागते. वर एक छानपैकी तेलाची लेअर येते. अर्धी क्यूब एवढं मी इथं बटर टाकलेलं आहे. आता बटर वितळलं की मग ह्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. थोडासा लालसर होऊन द्यायचा कांदा आपल्याला. आता कांदा लाल झाला की त्यामध्ये टोमॅटो आणि शिमला मिरची ही टाकून चांगले परतून घ्यायची. मीठ टाकायचं म्हणजे हे लवकर टोमॅटो वगैरे शिजला जातो. चांगलं हे भाजून घ्यायचं आपल्याला तेलात, कच्चं राहू नाही द्यायचं. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं चांगलं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, अगदी थोडी हळद टाकायची. त्यानंतर पावभाजी मसाला घालायचा ह्याच्यामध्ये. 1.5 चमचा पावभाजी मसाला घालायचा. आणि आपण जी चटणी केलेली होती ती सुद्धा ह्याच्यामध्ये घालायची.
तुम्हाला कितपत तिखट हवी आहे तेवढं तुम्ही थोडंसं प्रमाण अजून वाढवलं तरी चालतंय. त्यात मी लाल तिखट नाही टाकलेलं. त्या चटणीमुळं आपली पावभाजी थोडीशी तिखट होणार आहे, त्यामुळं मी वरून दुसरी लाल तिखट नाही वापरलेलं. पण तुम्हाला जर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही वापरू शकता. आता शिजवलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या. गॅस मंद ठेवायचा आहे आणि स्मॅशरने ह्या भाज्या आपल्याला स्मॅश करून घ्यायच्या. जेवढं स्मॅश करता येईल एवढं करून घ्यायचं. अशा पद्धतीने एवढं स्मॅश करून मी घेतलेलं आहे. आता पाणी तुम्हाला जर थोडंसं अजून पातळ हवं असेल तर थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. कितपत तुम्हाला भाजी पातळ हवी, घट्ट हवी त्या प्रमाणानुसार तुम्ही थोडंसं पाणी कमी जास्त ह्याच्यामध्ये टाकू शकता. फक्त पाणी टाकताना गरम टाकायचं, थंड नाही पाणी वापरायचं. मीठ टाकायचं चवीनुसार. इथे मी थोडंसं जरा चटणीचं प्रमाण अजून जरा वाढवते. टेस्ट चेक करून जर तुम्हाला हवं असेल तर मग थोडंसं चटणी अजून वरून टाकली तरी चालतंय. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वरून थोडी कोथिंबीर टाकते. आणि याला आता झाकण ठेवून जरा शिजू द्यायचं. एक 10 ते 15 मिनिटांनी मग चेक करून बघायचं. तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आता भाजी आपली छान तयार झालेली आहे. सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असं तयार झालेली आहे. आता आपण पाव भाजवायला घेऊया. तर पॅनमध्ये बटर टाकून घ्यायचं. थोडासा पावभाजी मसाला टाकायचा. थोडीशी चटणी टाकायची, आपण जी केली होती ती चटणी याच्यामध्ये टाकायची. तुम्ही ह्या पद्धतीने पाव जरा भाजून बघा, बघा खूप खूप सुंदर असे लागतात. थोडी कोथिंबीर टाकायची, बटर टाकायचं अजून थोडंसं आणि पाव मधोमध कट करायचे.
पालते टाकून असे भाजून घ्यायचे आतल्या बाजूने, नंतर वरून सुद्धा भाजून घ्यायचे. थोडंसं अजून बटर टाकलं तरी चालतंय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त बटरचं प्रमाण करू शकता. सगळ्या बाजूने अशी फिरवून फिरवून भाजून घ्यायचे. पावभाजीच्या मसाल्यामुळे, चटणीमुळे खूप सुंदर अशी टेस्ट लागते या पावांना. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने पाव भाजून बघा. तर अशा पद्धतीने आपली ही आजची पावभाजीची रेसिपी तयार झालेली आहे. सोबतच आपण चटणी लावून पावभाजी मसाला टाकून पाव भाजून घेतलेले आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की घरी ट्राय करा. तुमची रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.